नमस्कार शेतकरी बंधूंनो, अ, मी रोहित. आज आपण आलो आहे जुन्नर तालुक्यातील पाचघर या गावामध्ये. आज अ, आपल्यासोबत आहेत अ, टोमॅटो किंग म्हणून ओळखले जाणारे ईश्वर शेठ गायकर. आज आपण अ, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की टोमॅटोमध्ये जो बेसल डोस भरला पाहिजे त्याबद्दल आज आपण त्यांच्याकडून जाणून घे- घेणार आहोत. नमस्कार शेठ, थोडंसं आपल्या शेतकऱ्यांना सांगा की टोमॅटोमध्ये बेसल डोस भरताना काय काळजी घेतली पाहिजे, मल्चिंग पेपर कोणता वापरला पाहिजे आणि त्याचबरोबर टोमॅटोमधला जो बेसल डोस आहे त्याच्यामध्ये कोणते कोणते घटक वापरले पाहिजे.
तर बेसल डोसचं सर असं आहे, काही लोक काही कमी प्रमाणात बेसल डोस घेतात, काही जास्त प्रमाणात घेतात. पण तुम्ही जर माझं बघितलं असेल तर एकरी दोन दोन गोण्या ह्या डी ए पीच्या घेतल्या पाहिजे, दोन गोणी I C एलचं जे पॉलिसल्फेट येतं ते घेतलं पाहिजे, एक गोण हे एस ओ पी घेतलं पाहिजे, तर त्यामध्ये वीस किलो सल्फामॅक्स हे एकरच्या प्रमाणात घेतलं पाहिजे. आणि हे करत असताना हे बोग्रो म्हणून आहे ग्रोविट कंपनीचं, बोग्रो असेल, न्यूट्राकिट असेल किंवा निंबोळी असेल, त्यानंतर तुमचं असं ऑर्गॅनिकमध्ये भरपूर आहेत. जेवढं तुम्ही ऑर्गॅनिकमध्ये काम कराल तेवढं भविष्यात चांगलं राहणार आहे.
आणि मल्चिंग पेपरमध्ये आपण कोणता मल्चिंग पेपर वापरला, थोडं मल्चिंग पेपरबद्दल सांगाल का?
आता मल्चिंग पेपर सर आपण ज्या I S आयमध्ये कंपनी आहे ॲग्रीप्लास्टचा गिनेगर म्हणून हा ग्रुप आहे, तर त्यांचा आपण पंचवीस मायक्रॉनचा पेपर वापरला आहे. मी शेतकऱ्यांना हेच सांगू इच्छितो का मार्केटमध्ये जर बघितलं आज तर पंधराशे रुपयापासून तर तीन हजार रुपयाच्यापर्यंत मल्चिंग पेपरचे बंडल आहेत. परंतु आपण जो प्रॉपर मल्चिंगमध्ये काम आहे, जे सूर्याची किरण आहेत ते आपल्याला मुळांपर्यंत न पोहोचता ते मुळांचं संरक्षण करून आहे, त्याच्यामुळे एक चांगल्या दर्जाचा मल्चिंग पेपर आपण भविष्यात यूज केला पाहिजे. कारण आपण बघितलं असेल टेम्परेचर हे वर्षानुवर्ष वाढत चालले.
आणि जो बेसल डोस भरताना आपण अ, काय काळजी घेतली पाहिजे?
बेसल डोस भरताना बेसल डोस हा प्रॉपर म्हणजे खाली गेला पाहिजे, जेणेकरून तो ज्यावेळेस आपण उंडी लावणार आहे तो खोडात नाही राहिला पाहिजे. जर खोडात राहिला तर त्याला आग बसून उंडी मारण्याची शक्यता असते. त्यामुळे बेसल डोस हा काहीतरी प्रमाणात थोडा तरी एक म्हणजे वीस दिवसानंतर त्याची मुळी तिथे गेल्यानंतर मग ते बेसल डोसचा अपटेक चालू होऊन जो पिकाला लागू झाला पाहिजे, जेणेकरून खोडात बेसल डोस टाकून तुम्ही झाडांची मर होऊ शकते किंवा त्याच्यामुळे शेतकऱ्याचा तोटा होऊ शकतो.
अ, हे होते जुन्नर तालुक्यातील टोमॅटो किंग ईश्वर शेट गायकर. यांनी आपल्याला अ, टोमॅटो पिकातील जो पण बेसल डोस आहे ह्याच्याबद्दल आपल्याला त्यांनी चांगली माहिती दिली. त्याचबरोबर अ, जे आपण मल्चिंग पेपर आहे तो कोणता वापरला पाहिजे, कोणत्या कंपनीचा वापरला पाहिजे आणि का वापरला पाहिजे याच्याबद्दल पण आपल्याला माहिती दिली. याबद्दल मी त्यांचे अ, धन्यवाद व्यक्त करतो.